नमस्कार, Madhuri's Vlogs & Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज पक्ष पंधरवडा म्हणजे पितृपक्ष. तर मृत पूर्वजांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा, त्याचे स्मरण आपण त्यांच्या पश्चातही प्रेमानं करतो. ते जरी देहाने आपल्यासोबत नसले तरी अस्तित्वाच्या ज्याही स्तरावर ते असतील तिथे त्यांना आपले वर्तमान समजून शांती लाभावी, त्यांना चांगली गती लाभावी यासाठी प्रार्थना, काही पूजाविधी या विशिष्ट काळात करण्याची परंपरा भारतात शेकडो वर्षापासून आहे. अगदी रामायण, महाभारत, भगवद्गीता अशा अत्यंत प्राचीन ग्रंथामध्ये यासंबंधीचे अनेक उल्लेख आढळतात. मानवी मनाला जोपर्यंत स्मृती आहे तोपर्यंत ते भूतकाळाशी, भूतकाळात होऊन गेलेल्या पूर्वजांच्या स्मृतीशी जोडलेले राहणारच, यात कुठलाही अपवाद या जगात नाही. ज्यांची परंपरा मूर्ती, भजन, प्रतिमा भजनाची मानली जाते त्या पाकिस्तानातही बॅरिस्टर जीना यांचे फोटो राष्ट्रनिर्माता म्हणून लावावेच लागतात. इतिहास कधीच पुसून टाकता येत नाही आणि त्याचे स्मरण ठेवण्यासाठी तुमची इच्छा असो वा नसो काही प्रतीकं सांभाळावीच लागतात. या जगातील कोणताही धर्म संप्रदाय मृत्यूनंतरचे अस्तित्व अमान्य करीत नाही. अगदी धर्माला अफूची गोळी म्हणणारे कम्युनिस्टही Karl Marx, Lenin, Stalin, Mao यांच्या प्रतिमा सांभाळत असतात. काळाला भूत, वर्तमान आणि भविष्य या तीन मिती असतातच. याच्या एकमेकाशी आणि त्या त्या काळाशी निगडीत मानवी स्मृतीशी अविच्छेद संबंध असतोच. आपण धारण केलेले मानवी शरीर अनुवंशिकतेच्या आधुनिक विज्ञानाने मान्य सिद्ध केलेल्या चिवट धाग्याने आपल्याला या अगोदरच्या कित्येक पिढ्यांमधील आपल्या पूर्वजांशी जोडलेले असते. वंश सातत्याने आपण त्यांचा विविध प्रकारचा वारसा पुढे चालवत असतो. आपल्या पूर्वजांचा इतिहास प्राचीन काळापासून उपलब्ध असलेल्या लिखित साहित्याच्या माध्यमातून, पुरातत्व अवशेषामधून, मौखिक स्वरूपात पिढ्यानपिढ्या हस्तांतरित होणाऱ्या आठवणींच्या स्वरूपात प्रत्येक मानववंश जपत असतो. आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी मागे ठेवलेले ज्ञान, ते ज्या ज्या जतन केले आहे ती ग्रंथसंपदा, छपाईचा शोध लागण्यापूर्वी खूप परिश्रम घेऊन तयार केलेली हस्तलिखिते, यांनी बांधलेली आणि शतकानुशतके टिपलेली देवालये, पाषाणात कोरलेल्या लेण्या, त्यातील मूर्ती, त्यांच्या अंगावर दिसणारी वस्त्र, आभूषणं, त्या दृश्यांमध्ये गुंफलेले ऐतिहासिक प्रसंग, लेण्यांमधील कित्येक शतके टिकलेली चित्र, ती चितारण्यासाठी तयार केलेले नैसर्गिक साधनांचा वापर करून बनवलेले रंग, ती चित्र ज्या पृष्ठभागावर काढायची ती ओबडधोबड पाषाण तासून अगदी गुळगुळीत करण्यासाठी वापरलेली हत्यारे, मानवी शरीराची नाजूक अंग प्रत्यंग दगडात हुबेहूब कोरण्यात आलेले त्यांचे आश्चर्यकारक कौशल्य हे नुसते पाहताना आपण विस्मयचकित होतो. आपल्या पूर्वजांनी अचूकतेने केलेले कालगणना, सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या त्या त्या अक्षांश रेखांशाच्या ठिकाणी असलेल्या स्थानावरील अचूक वेळा, चंद्रग्रहण, सूर्यग्रहणाचे नेमके दिवस यासारख्या किती गोष्टीची सूक्ष्म अध्ययन आपल्या पूर्वजांनी केले होते.
मानवी देह, त्यातील पंचकोश, अन्नमय देहापासून पुढे मनोमय देह, ज्ञानमय, विज्ञानमय, आनंदमय कोश, 72,000 गाड्या नाड्या, पित्त, कफ, वात हे त्रिदोष, अधिभौतिक, अधिदैविक, आध्यात्मिक, दुःख सुखाच्या अनुभूतीचे नेमके विश्लेषण, इंद्रियांच्या क्षमता, मर्यादा अशा कितीतरी गोष्टींचे अध्ययन जीवनातील कित्येक वर्ष एकाग्रतेने, चिकाटीने, कोणत्याही लाभ किंवा हानीचा यत्किंचितही विचार न करता ज्या पूर्वजांनी केले त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली नाही तर आपण अत्यंत कृतघ्न आणि अधम ठरू. आपल्या सेक्युलर संसदीय लोकशाहीचे सर्वोच्च सभागृह असलेल्या संसद भवनात आपण स्वातंत्र्य प्राप्त करून देणाऱ्या आणि नंतर त्या स्वातंत्र्याचे रक्षण संवर्धन करून त्या लोकशाही मूल्यांकावर आपल्या देशाची उभारणी करणाऱ्या सर्व राष्ट्रपुरुषांची छायाचित्रे कृतज्ञतेने लावतोच ना? त्यांच्या पुण्यतिथी जन्मदिवसाला आठवणीने त्या प्रतिमांना पुष्पहार आपण करतोच ना? अशीच प्रत्येक कुटुंबात आपल्या पूर्वजांच्याबद्दल कृतज्ञता, त्यांचे श्राद्ध, विधी, तर्पण करून त्यांना विशिष्ट प्रकारचे अन्न अर्पण करून त्यांचे स्मरण ठेवण्याची भारतीय परंपरा आहे, ज्यांचे पालन पितृपक्षात काटेकोरपणे घरोघरी केले जाते, सध्या केले जाते. तर आपण ह्या पितृपक्ष आज सर्व पितृ अमावस्या ह्या निमित्तानं माझ्या वाचनात आलेलं हे माहिती तुमच्यापर्यंत मी पोचवण्याचा प्रयत्न केला, तुमच्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न केला, तर तुम्ही तो शेवटपर्यंत पहा. तर खरं पितृपक्ष म्हणजे हा चांगले असतात पक्ष पंधरवडा. लोकांनी त्याचे सगळे हे नाही आहे म्हणतात, चांगलं चांगलं नाही आहे म्हणतात, ह्यात काही खरेदी करत नाहीत लोक, काही नाही. पण खरं सांगू का, पक्ष पंधरवड्यामध्ये केलेली, कारण आत्मे हे पक्ष पंधरवड्यामध्ये असतात, तर आपल्या नातवंडांना, परतवंडांना, सगळ्यांना आशीर्वाद देण्यासाठीच हा पक्ष पंधरवडा असतो. तर हा आपण इतर जसे सण साजरे करतो तसेच पक्ष पंधरवडासुद्धा आपण आनंदाने साजरे करूया. आपल्या नातवंडांना, आपल्याला, मुलांना, मुलींना, जावयांना, सुनांना, सगळ्यांना, सगळ्या पूर्वजांचे आपण ते असतात त्यांची ओळख करून देऊन त्या त्या तिथीप्रमाणे त्यांचे स्मरण करून आपण त्यांना नमस्कार करावा. अयोनवमीला ज्या सवाष्ण गेलेल्या आहेत त्यांना अयोनवमी म्हणजे अविधवा नवमी त्या दिवशी जेवण घालावं आणि सवाष्ण जेवायला घालावी. सवाष्णीला छान पितृपक्षातले सर्व जिन्नस असतात ते आनंदाने करावे, न दमता न थकता, जेवढे जमेल तेवढे करावे. आणि आपण त्यांना सवाष्णीला जेवायला घालून तिची साडी, चोळी, गजरा याप्रमाणे भरून ओटी भरावी. आणि आपण सर्व पुण्यात्मांना आपल्या यथायोग्य आपल्या परिस्थितीनुसार दान देऊन त्यांना मनापासून नमस्कार करून आपल्या घरातील सर्वांना आशीर्वाद द्या असं सर्व सर्व पितरांना सांगून आनंदात पक्ष पंधरवडा आपण हा साजरा करतो, जे साजरा करत जाऊ. एवढीच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रयत्न आहे. आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.